नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप व नवोदयसाठी महत्त्वाचा असलेला भाग आपण आज शिकणार आहोत, तो म्हणजे काळ. काळ म्हणजे वाक्यातील क्रियादर्शक शब्दावरून म्हणजेच क्रियापदावरून क्रिया केव्हा अथवा कधी घडते याचा बोध होतो. यावरून ती क्रिया कोणत्या काळात घडली हे समजते. काळाचे मुख्य तीन प्रकार पडतात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. पुढील वाक्य आपण समजावून घेऊ. मीना अभ्यास करते, मीनाचा अभ्यास झाला, मीना अभ्यास करेल. वरील वाक्यात अनुक्रमे करते, झाला, करेल ही क्रिया घडत आहे, क्रिया घडली आहे किंवा पूर्वी घडून गेली आहे किंवा पुढे घडणार आहे हे समजते. याचाच अर्थ क्रियापदाच्या रूपावरून क्रिया कधी घडते याचा जो बोध होतो त्याला काळ असे म्हणायचे. आता आपण त्याचा पहिला प्रकार अभ्यासू, वर्तमान काळ. क्रियापदाच्या रूपावरून वाक्यातील क्रिया आत्ता घडते आहे म्हणजेच वर्तमानात घडते आहेत, यालाच आपण वर्तमान काळ असे म्हणतो. जसे की मीना अभ्यास करते, त्याचबरोबर मीना सायकल चालवते, राहुल संगीत शिकतो, गाय चारा खाते इत्यादी. यात एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. नेहमीची जी क्रिया असेल, कायमस्वरूपी क्रिया असतील, सातत्याच्या क्रिया असतील, त्रिकालबाधित सत्य असेल, या बाबतीत वर्तमान काळातली क्रियापदे वापरली जातात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. दुसरा प्रकार आहे भूतकाळ. जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडून गेली आहे याचा बोध होतो, यालाच भूतकाळ असे समजायचे. जसं की मीनाने सायकल चालवली, राहुल संगीत शिकला, गायीने चारा खाल्ला इत्यादी. त्यानंतर पुढचा प्रकार आहे भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असा बोध होतो तेव्हा त्या क्रियापदाचा भविष्यकाळ असतो. आपण लक्षात ठेवायची. काय उदाहरणं जर पाहिली तर मीना सायकल चालवेल, राहुल संगीत शिकेल, गाय चारा खाईल, अशा प्रकारची उदाहरणं आपण समजावून घेऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे काळाचे तीन प्रकार, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. चालू क्रियेला वर्तमान काळ असे म्हणतात. मग जे आपण काम करत आहोत ते वर्तमान काळात, जे आपण काम पूर्ण केलं आहे ते भूतकाळात, तर जे आपण काम भविष्यात करणार आहोत, पुढे करणार आहोत तो झाला भविष्यकाळ. हे काळाचे तीन प्रकार आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे आहेत आणि याचा जास्तीत जास्त उदाहरणांचा आपण सराव करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.